आपण सकाळी शाळा भरून सुद्धा तो कार्यक्रम अटेंड केला असता. ठीक आहे, तिथली कसर मग आम्ही इथं काढून टाकली, तसं काही नाही. <laughs> कुंवर कळंबे, कदाचित हे के आडनाव असल्यामुळे माझं सगळं ओके चाललेलं आहे असं मी समजतो. मित्र, या सर्व मुलांसाठी टी शर्ट उपलब्ध करून दिलेले, खरं तर त्यांच्यासाठीच टाळ्या वाजवल्या पाहिजे. असं थोडी चिटिंग असते, होतं थोडंफार इकडे तिकडं, पण आजच्या कार्यक्रमात तसं नाही वाटत आहे. आज हा कार्यक्रम प्रत्येकाला आपल्या शाळेचा वाटतो. हे खरं तर या ठिकाणी मला फार आनंद झालेला आहे. एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की हा सगळा आपला कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित गावचे सरपंच, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी मित्र, शिक्षक वृंद, तसेच खास करून उपस्थित राहिलेले गट शिक्षणाधिकारी जाधव साहेब, विस्तार अधिकारी कुंवर मॅडम, दुसऱ्या विस्तार अधिकारी कळंबे मॅडम आणि गायकवाड सर केंद्र प्रमुख, मी आपल्या शाळेतर्फे आपल्या सगळ्यांचं खरं तर स्वागत करतो. या ठिकाणी मला एक जास्त आनंद होतो तो यासाठी की मी ज्या पूर्वीच्या शाळेवर होतो तिथल्या सुद्धा विस्तार अधिकारी इथं आलेले आहेत आणि आत्ताच्या तर ते आहेतच. विशेष म्हणजे या दोघांच्या आडनावामध्ये के आहे, कुंवर कळंबे. कदाचित हे के आडनाव असल्यामुळे माझं सगळं ओके चाललेलं आहे असं मी समजतो. मित्र हो, आताच आमच्या दिशांत या मित्राने सांगितलं की शिक्षक हे चार खांबासारखे असतात. आपल्याकडे आलेले जे प्रमुख पाहुणे आहे ते पण हे चारच आहे, परंतु हे चार खांब नाही, या एका एका माणसामध्ये शंभर माणसाची ताकद आहे. इतकं मोठं काम या लोकांनी केलेलं आहे. आम्ही आमच्या गावामध्ये सत्काराचा एक कार्यक्रम घेतला आणि त्यावेळेस आम्ही असा ठराव संमत केला होता की आजच नाचायचं, परंतु काही कारणास्तव तो ठराव रद्द झाला आणि त्याची परिणिती आजच्या कार्यक्रमात आहे. आज आपण सगळेजण नाचलो, आपण सगळ्या जणांनी हा सगळा कार्यक्रम आनंदात घालवला, याचं मला खूप छान वाटतं. साहेब, ही आमची मुलं खूप प्रेमळ आहेत, खूप कलाकार आहेत. आमचं गावामध्ये युट्यूब कलाकार पण फार झालेले आहेत, तुम्ही पाहिले नसेल. सुंदरी सारखी एक मालिका आमच्या गावातून तयार होते, खूप कलाकार आहे. आमचे ही सगळी मंडळी दिसती, ही सगळी कलाकार मंडळी गावकरी. तुम्ही ते एखादा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की हे लोक कशी कला जोपासतात आणि आपल्या मुलांमध्ये पण ती कला कशी रुजवतात. आणि ही मुलं आम्हाला खूप ऊर्जा देतात. जेव्हा आम्ही सकाळी येतो त्यावेळी सगळी मुलं आमच्या जवळ गोळा होतात, गुड मॉर्निंग करतात. कधी कधी तुम्ही एका दिवशी गुपचूप येऊन पाहावं अशी आमची इच्छा आहे. इतकं सुंदर वातावरण, ऊर्जा देणारं वातावरण आपल्या शाळेमध्ये आहे. त्यामुळं काम करायला खूप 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 मजा येते. आमची शाळा जशी आता खेळामध्ये जसे प्रथम क्रमांक मिळवलेला होता, तसंच विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा आमच्या शाळेचा तालुका स्तरावर सुद्धा प्रथम क्रमांक आलेला होता, ते या ठिकाणी नमूद करतो. हे जे सगळे कार्यक्रम करत आहोत ते छान वाटतं, पण कधी कधी एखाद्या गोष्टीचं वाईट पण वाटतं ते यासाठी की आम्हाला जी फायनलची मॅच होती ती काही बघता नाही आली आणि कालचा जो पेठचा कार्यक्रम होता तो बी काही आम्हाला बघता नाही आला. कदाचित तुम्ही जर असं नियोजन आम्हाला सांगितलं असतं की सकाळी शाळा भरवा आणि सगळे तिकडे या बरं, थोडासा कार्यक्रमात बदल करून काय होतं, चांगल्या कामासाठी सुट्टी टाकल्याने काय फरक पडतो, आणि आपल्याला मुलांचं नुकसान करायचंच नव्हतं. आपण सकाळी शाळा भरून सुद्धा तो कार्यक्रम अटेंड केला असता. ठीक आहे, तिथली कसर मग आम्ही इथं काढून टाकली, तसं काही नाही. <laughs> या सगळ्या कार्यक्रमामध्ये एका व्यक्तीचं नाव राहून जाईल म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो. त्या म्हणजे करुणा मॅडम, की ज्यांनी आपल्या या सर्व मुलांसाठी टी शर्ट उपलब्ध करून दिलेले. खरं तर त्यांच्यासाठीच टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि तिथं आमचं ठरलं होतं की काय लोगो टाकायचं, जिल्हा परिषदचं टाकायचं, काय काय टाकायचं, तर डोक्यात आलं की अशोक चक्र टाकूया. आणि माझ्याबरोबर एक मित्र होता, त्याला म्हटलं आपण हे चक्र टाकतोय पण हे चक्र तिकडं पण चाललं पाहिजे जिल्ह्याला. आणि खरंच ते चक्र चाललं आणि आपल्या तालुक्याला चषक मिळाला. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. टी शर्टचा विषय निघालेलाच आहे की पुढच्या वर्षी मला वाटतं असं नियोजनच आहे साहेबांचं की ते तालुका स्तरावरच सगळ्यांना टी शर्ट मिळतील, ही एक चांगली गोष्ट आहे. दुसरं असं की आपल्या केंद्र स्तरावर, बीट स्तरावर ज्या स्पर्धा होत्या त्यावेळेला थोडेसे उसे फुगे असतात, भांडण तंटा असतं, थोडी चिटिंग असते, होतं थोडंफार इकडे तिकडं. पण आजच्या कार्यक्रमात तसं नाही वाटत आहे. आज हा कार्यक्रम प्रत्येकाला आपल्या शाळेचा वाटतो. हे खरं तर या ठिकाणी मला फार आनंद झालेला आहे. एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की हा सगळा आपला कार्यक्रम आहे. या अशा भावनेनं आपण सगळेजण आलेला आहात. मित्र हो, आता परत आपल्या ह्या स्पर्धा झाल्या आपल्या, आता परत आपल्या कर्मचाऱ्यांच्या पण स्पर्धा होणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्या पेठ तालुक्याला चषक कसा येईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. ह्या स्पर्धा सात आठ वर्षापासून बंद होत्या कर्मचाऱ्यांचा. जेव्हा मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला त्या दिवशी मी भाषणात हे बोललो की तुम्ही आमच्या स्पर्धाच बंद केलेल्या आहे आणि त्या स्पर्धा तुम्ही चालू करा, असं मी त्यांना विनंती केली भाषणामध्ये. माझा मुद्दा त्या सीओ मॅडमनी लिहून घेतला कागदावर आणि जेव्हा त्या भाषण करायला लागल्या तेव्हा त्यांनी पहिलं वाक्य सांगितलं की हे जे सर बोलले ना हे मी आधी मनावर घेते, मग पुढचं सगळं करते. आणि त्यांनी मनावर पण घेतलं आणि स्पर्धा पण आपल्या सुरू झाल्या. आपल्याला मागच्या वेळेला बक्षीस नाही मिळालं, आपण काही गुणांमध्ये कमी होतो, संचलनामध्ये पण आपण कमी होतो. आपले टी शर्ट काहींचे वेगळ्या रंगाचे होते, पॅन्ट वेगळ्या रंगाची होती आणि ते थोडंसं वेगळं वाटेल. साहेब म्हणजे बोललो काही वाईट नका वाटून घेऊ बरं का. आपल्याला यातून सुधारणा करायची आहे. मला वाटतं यावेळेस आपलं संचलन एकदम जोरात व्हावं आणि हा चषक सुद्धा, कर्मचाऱ्यांचा चषक सुद्धा आपल्याच पेठला मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि तुम्ही ठरवलं तर काय नाही होणार, सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर हे नक्की होईल. परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.